My name is Dilip Anna Hegde, गाव आवळाई, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. Dear President, respect teachers, brothers and sisters, I am going to tell you something about our thirtieth Independent Day. You must listen carefully. All of us know that India is our country and there live all people. Munad National Pandit Nehru Long justice fight for Victoria. India Mister Gandhi started the movement of the challenge of Bharat Chodo. इंग्रज हटाव मंड our country became Union Jack them down. आता मराठीमध्ये मी दोन शब्द बोलतो. ज्या आमदार सुहास बाबर भैया व ता- अध्यक्ष तानाजी पाटील यांनी मला उमेदवारी दिली. मी मागासवर्गीय घरातला आहे, मी तृतीय प- पंथी आहे. आमच्या लोकाला नेहमी आम्हाला समाज कमी लेखत असतो, आम्हाला स्थान देत नसते. त्यांनी मला पाठिंबा दिला. तसेच ही पंचायत समितीने लढवण्यासाठी माझ्या गावातील जनतेने, संतोषराव हेगडे या सर्व जनतेने माझ्यासाठी खंबीर माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि मी पंचायत समिती लढवली. ज्यातून काही असेल ते समाजाचं मी सोनं करीन, एवढं बोलून मी.